आजच्या या सभेचे अध्यक्ष कॉम्रेड किरण गाला पॉलिट ब्युरोच्या सदस्या मरियम ढवळे यांनी आत्ताच आपल्याला संबोधित केलं केंद्रीय कमिटी सदस्य आणि आपल्या महाराष्ट्रातले लाल बावट्याचे एकमेव आमदार कॉम्रेड विनोद निखोले कॉम्रेड किसन गुजर कॉम्रेड हरेश मांगात प्रीती मांगात आपली उडाडे नाव काय देवली कॉम्रेड मांगात यांची कन्या मंचावरील कॉम्रेड चंदू धांगडा कॉम्रेड प्रकाश चौधरी आणि बाकी सर्व नेतेगण या ठिकाणी जमलेल्या ठाणे पालघर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या सर्व लढाऊ कॉम्रेड बंधू आणि बघिनी सर्वप्रथम आज आपल्या वाडा तालुका कमिटीच विशेषतः कॉम्रेड चंदू धांगडा कॉम्रेड प्रकाश चौधरी आणि इतर कॉम्रेड दिलीप गोतारणे इतर अनेक कार्यकर्ते गेले एक वर्षभर प्रचंड काम केलं इथे लढा दिला सुरुवातीला ही जमीन अतिक्रमण केली जुनं ऑफिस आपण घेतलं सोडलं नाही ना आणि आज या ठिकाणी तलासरीचा जे आपल्या जिल्हा कमिटीचं मोठं ऑफिस आहे तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल कॉम्रेड गोदावरी श्यामराव परवेकर भवन याच्या खालोखाल दुसरा जबरदस्त ऑफिस कॉम्रेड बारक्या मानदार भवन या आपल्या जिल्ह्याच्या केंद्रामध्ये वाड्यामध्ये आज आपण उद्घाटन केलं याबद्दल आपल्या सगळ्यांनी जबरदस्त टाळेच्या गजरामध्ये वाडा तालुका कमिटीच आपण अभिनंदन करूया हे एक खूप महत्वाच लालबावट्याच्या दृष्टीने एक महत्वाची कमाई झालेली आहे हा आपण मला वाडा म्हटलं की मला आठवत दोन हजार सोळा मध्ये संबंध महाराष्ट्रातले पन्नास हजार आदिवासी एकत्र आले होते नऊ वर्षापूर्वी आणि इथे खंडेश्वरी नाक्याजवळ विष्णू सावरा त्यावेळेचे मंत्री भाजपचे यांच्या घराला जोरदार घेराव तीन दिवस आणि तीन रात्र पन्नास हजार लोकांनी घातला होता त्याच्यामध्ये आपल्या ठाणे पालघर जिल्ह्याचे पस्तीस हजार लोक होते बाकी पंधरा हजार नाशिक जिल्हा नगर जिल्हा पुणे जिल्हा नंदुरबार जिल्हा आणि इतर बाकी आदिवासी भाग होता आणि इतके ते घाबरले की आपण हा मोर्चा करणार घेराव करणार एक दिवसापूर्वी विष्णू सावरा हे पळूनच गेले कुठे औरंगाबादला ते पण आठवत की नाही आठवत की नाही पण आपण कोण कोण होत त्याला हात वर करा कोण होता नऊ वर्षापूर्वी विष्णू सावरा बरेच लोक होते आणि आपण सांगितलं तुम्ही मंत्रालयामध्ये तारीख दिल्याशिवाय इथून एक माणूस हटणार नाही दुसऱ्या दिवशी रात्री यांनी लेखी पत्र औरंगाबाद मधून पाठवावं लागलं आणि आपल्याला वेळ द्यावी लागली भेटावं लागलं आणि तेव्हा आदिवासींच्या अनेक मागण्या या आपल्या लाल बावट्याच्या मान्य करावं लागलं म्हणून आपण नेहमी म्हणतो लाल बावट्याच्या वाटेला कोणी जाता कामाने कोणी वाटेला जाता कामाने जर कोणी वाट्याला गेला तर तो चक्काचूर झाल्याशिवाय राहणार नाही ही ताकद आमच्यामध्ये आहे ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे म्हणून कॉम्रेड्स आज आपण या वाड्यामध्ये एवढी मोठी सभा घेतली आणि आज येणाऱ्या काळामध्ये एक मोठं आव्हान आहे राजकीय आव्हान आहे नोव्हेंबर मध्ये किंवा डिसेंबर मध्ये महाराष्ट्रभर जिल्हा परिषदेच्या निवडणुका येणार आहेत पंचायत समितीच्या निवडणुका येणार आहेत नगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत आणि त्यांच्यामध्ये हे जे भारतीय जनता पार्टी कमळाचा फुल आणि हा देवेंद्र फडणवीस स्वतःला काय म्हणतो देवा भाऊ माहितीये का तुम्हाला इथे आपल्याकडे पोस्टर नाही लागले मला वाटतं ना लागलं काही ठिकाणी हा काय म्हणतो मराठवाडा विदर्भामध्ये देवा भाऊ देवेंद्र फडणवीस अरे कुठला देवा भाऊ इथे या ठिकाणी अजूनही आपल्याला जमीन देत नाही उलट अजित नवलेंनी सांगितलं जी जमीन आपली आहे ती आज मोठमोठ्या कंपन्यांना देता यावी अदानी अंबानीला देता यावी आणि म्हणून बिगर आदिवासींना आपली जमीन भाडे पट्ट्याने देण्याचा कायदा बदलला जातोय दहा दिवसापूर्वी या भाजपच्या सरकारने तो निर्णय इथे जाहीर केला हे आपण सहन करणार आहोत काय सहन करणार आहोत काय हे सहन करणार नाही आहे याच्या विरुद्ध लढा होणार आहे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत हा मोठा मुद्दा प्रत्येक गावामध्ये प्रत्येक पाड्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला करावा लागणार आहे म्हणून हे सगळं जे काम आहे महागाई प्रचंड वाढती आहे बेरोजगारी प्रचंड वाढती आहे फॉरेस्ट प्लॉटचा आपल्याला आज अजूनही कब्जा मिळालेला नाही अनेक ठिकाणी देवस्थान जमिनी आहेत इनामी जमिनी आहेत वर्कर्स जमिनी आहेत तळधळाच्या जमिनी आहेत या सगळ्या आपल्या प्रत्यक्षामध्ये आज आपल्या नावावर झालेल्या नाही आणि म्हणून एक आर पारचा लढा या जमिनीच्या हक्कासाठी पाण्याच्या हक्कासाठी आमदार विनोद निकोरेंनी बरोबर सांगितलं विजेचं खाजगीकरण स्मार्ट मीटर आणि आपला संबंध या ठिकाणी घर लुटून न्यायचं डहाणूला आम्ही मोर्चा काढला आपण सगळ्यांनी स्मार्ट मीटर विरुद्ध स्मार्ट मीटर लावण्याच्या अगोदर एक महिन्याचं विजेचं बिल एक हजार रुपये स्मार्ट मीटर लावल्यानंतर दुसऱ्या महिन्याचं बिल काय आलं अठ्ठेचाळीस हजार रुपये विश्वास बसेल काय बिल आणलं की नाही विनोद त्या दिवशी रडका कलंगराय इथे चंदू धांगडाय आहे लानी आहे रा राजेश दळवी आहे प्रत्यक्षामध्ये आम्ही बिल बघितलं आणि त्या अधिकाऱ्यांना सांगितलं स्मार्ट मीटरचा हा चमत्कार बघा तुमच्याकडे पण काही ठिकाणी झालं असेल बिल आली की नाही प्रचंड एक हजाराचे अठ्ठेचाळीस नसेल पण चार पाच हजार आली असेल बरोबर की नाही तीन चार हजार आली असेल हे सगळं जनतेला लुटायचं आणि हे स्मार्ट मीटरचं कंत्राट ठेका कोणाला दिला दिलाय गवता मातानीला आहे पालघर आणि ठाणे जिल्ह्याचा म्हणजे जनतेला लुटायचं आणि अदानी अंबानीला गर्भश्रीमंत करायचं असे सगळे धंदे आज यांचे सुरू झालेले अजित नवले विनोदनी किरणनी बरोबर सांगितलं वाढवण बंदर तसं म्हणायला गेलं तर डहाणू किंवा पालघर मध्ये पण परवा आम्ही विक्रमगडला बी मिटिंगला गेलो तिथे असं कळलं की वाढवण बंदराचा परिणाम विक्रमगड तालुक्याच्या जमिनीवर होणार आहे आणि तिथली जमीन हे सरकार घेऊन जाणार आहे बंदर कुठे वाडवणला समुद्र किनाऱ्याच जमीन कुठली जाणार विक्रमगड बरोबर की नाही किरण गाला आम्हाला सांगितलं तिकडे सगळ्यांनी सगळीकडे वाड्यावर पण परिणाम होणार सगळीकडे परिणाम होणार आणि म्हणून या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यायचंय आणि हे करणार सरकार त्यांच्या चेल्या चपाट्यांना झडपी पंचायत समितीमध्ये निवडून द्यायचं काय निवडून द्यायचं काय माझं म्हणणं आहे या सगळ्यांना एवढं कुठायचं कुटायचं म्हणजे हातानी नाही मतदान करून नाच कोणी कुटायला जाईल कळलं की नाही म्हणून अशोक ढवळेंनी सांगितलं कुठं बरोबर की नाही म्हणजे मी गेलो जेलमध्ये तुम्ही पण जेलमध्ये आपण घाबरत नाही आपण कधी घाबरलेलो नाही हे असं अनेक भाषण केली असेल हिंमत तर देवेंद्र फडणवीस ना आम्हाला अटक करून दाखवाल म्हणून यांना मतपेटीमधून यांना धडा शिकवायचा मतपेटीमधून देवेंद्र फडणवीसचा हा भाजपचा कमळाचं फुल आणि त्यांच्या बरोबर कोण गेलाय त्यांच्याबरोबर जे गेले मुंबईवरून सुरतला मग मुं सुरतहून गेले गुवाहाटीला आसाम तिथून गेले गोव्याला आणि तिथून आले मुंबईला हे कोण हो हे कोण एकोड़ प्राणी कोण प्राणी सांगा हा पन्नास खोकेवाले बरोबर त्यांनी सांगितलं पन्नास खोके घेणारे एकनाथ शिंदे आपण नाव घ्यायला घाबरत नाही उपमुख्यमंत्री अरे पन्नास पन्नास खोके घेऊन तू आमदारांना फोडलं आणि या सगळ्या ठिकाणी घेऊन आला भारत दर्शन केलं आणि मग तुझे मुख्यमंत्री बनला एक वर्ष राहू दिलं मग नरेंद्र मोदी हो अमित शहानी बरोबर खुर्ची ओढली की नाही एकनाथ शिंदे त्याच त्या ठिकाणी वाट लावून टाकली तो रुसला नरेंद्र मोदी होता जाऊन रुस आता काय करायचं कर यायचं तर इकडे ये नाहीतर ईडी लावतो सीबीआय लावतो इनकम टॅक्स लावतो मग तुझ्या समोर दोनच पर्याय एक म्हणजे बीजेपीच्या वॉशिंग मशीन मध्ये ये बीजेपीच्या वॉशिंग मशीन मध्ये चांगली धुळाई करतो तुझी मान्य असेल तर ये आणि नसेल धुळाई करून घ्यायची भाजपच्या वॉशिंग मशीन मधून पवित्र व्हायचं नसेल तर मग तुला सगळे जेल मोकळ तुला आठ टाकतो लगेच कळलं की नाही हे असल्या गोष्टी आणि चमचे लोक लोक लाचार लो, आज या मंत्रिमंडळात बसलेले अजित पवार त्याला सुद्धा दोन दिवसापूर्वी मोदी मोदीकडे भाषण करतो की सत्तर हजार कोटी रुपयाचा सिंचनातला भ्रष्टाचार करणारे राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये आहे दोन दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि दोन दिवसामध्ये हा वॉशिंग मशीन मध्ये गेला सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा एकदम सफा छट कळलं की नाही ही माझी पॅन्ट नीट टाकली भाजपच्या याच्यामध्ये चा कशी आली पांढरी शुभ्र असा एक हा अजित पवार कळलं ना आणि त्यांचे तथाकथित वाले हे राजकारण समजलं पाहिजे हे लोकांना सांगता आलं पाहिजे आणि हा पैसा अदानी अंबानीचा पैसा आहे मोठमोठ्या भांडवलदारांचा पैसा आहे जे लोक आपल्या जमिनी जबरदस्तीने घेतात अशा लोकांचा पैसा म्हणून हे करायला पाहिजे जिल्हा परिषद पंचायत समिती आपलं म्हणणं आहे महाविकास आघाडीने एकत्र एक यावं या डोक्यांच्या विरुद्ध एक सुटीने नी ही निवडणूक लढवावी जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका कॉम्रेड आमदार विनोद निकोले पुढाकार घेतला सगळे बोलले हितेंद्र ठाकूर आप्पा नंतर सुनील भुसारा काँग्रेसचे प्रफुल्ल पाटील त्यानंतर उबाठा शिवसेनेचे सगळे म्हणाले लाल बावट्याचा या पालघर जिल्ह्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये एकच आमदार आहे फक्त पालघर ठाणे नाही महाराष्ट्रात एकच आहे आणि म्हणून तुम्ही पुढाकार घ्या तुम्ही मीटिंग बोलवा आपण मीटिंग बोलावली सगळे होते मुख्य लोक किरण गाला आणि बाकी सगळे रडका कलंगडा आणि त्या मध्ये हे सगळे लोक आले सगळ्यांनी ठरवलं भाजपला जर पाडायचं एकनाथ शिंदे अजित पवारला पाडायचं तर आपण सगळे एकजुटीने लढलो पाहिजे वाडा तालुक्यामध्ये शहापूर तालुक्यामध्ये वसई भिवंडी मध्ये मध्ये पालघर जव्हार मध्ये विक्रमगड मध्ये विक्रमगडमध्ये मध्ये आणि तलासरीमध्ये एकजुटीने लढलं पाहिजे आणि जर एकजुटीने लढलो लाल बावट्याने संबंध ताकद लावली या बाकी लोकांनी ताकद लावली आणि एकजुटीने लढलो विजय कोणाचा होईल कोणाचा होईल आपल्या महाविकास आघाडीचा होईल पराभव भाजपवाल्यांचा होईल हे आपल्याला करायचं आहे पण ते करताना लाल बावट्याची स्वतंत्र ताकद सुद्धा वाढली पाहिजे हे आपलं अत्यंत महत्वाचं उद्दिष्ट आहे आपल्या जागा जास्त झाल्या पाहिजे जिल्हा परिषदेमध्ये आज सहा आहेत आमचं म्हणणं आहे किमान बारा जिंकून आल्या पाहिजेत पंचायत समितीच्या आज बारा आहेत आपल्या किमान चोवीस या आपल्या निवडून आल्या पाहिजेत लाल बावट्याच्या आपण मदत करू महाविकास आघाडीच्या लोकांना सुद्धा अनेक मतदारसंघात आपण मदत करू त्यांनी आपल्याला मदत करावी पण हे जर जागा वाटप चांगलं झालं तर अन्यथा आपल्याला आपली ताकद पूर्णपणे वापरावी लागेल आणि ती मात्र तयारी ही आपल्याला सगळ्या तालुक्यांमध्ये पूर्ण जोरदार दिशी करायची आता सांगितलं आपल्याला एक नोव्हेंबरला महिलांचं महाराष्ट्राचं अधिवेशन चाळीस वर्षानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये होणार आहे त्या वेळेला झालं तेव्हा कॉम्रेड गोदावरी परुळेकर जिवंत होत्या त्या अधिवेशनाला होत्या आधीच जे झालं पंच्याऐंशी साली त्याच्यानंतर पहिलं आता डहाणूला होत आहे म्हणून या अधिवेशनासाठी एक नोव्हेंबरला जी सभा आहे मध्ये त्या सभेला हजारो महिला यांना आपल्याला घेऊन येण्याची जबाबदारी संबंध लाल बावट्याची आहे जनवादी महिला संघटना स्वतःचा संपूर्ण जोर लावेल याच्याबद्दल शंका नाही पण किसान सभा सीआयटी डीवायफआय एस एफ आय सगळ्यांनी जनवादी महिला संघटनेला मदत केली पाहिजे आणि हजारोच्या संख्येने महिलांना त्या ठिकाणी आणलं पाहिजे दुसरं गोष्ट लगेच आज या सभेपासून कमी आहे ची ची भरपूर कमी आहे किसान सभेची आपण सुरू करणार आहोत सगळी आपल्याला ऑक्टोबर महिन्यातच पूर्ण करायची आहे आणि वरच्या स्टेज वर सगळ्यांना माहिती आहे पंधरा तारखेला ऑक्टोबरच्या सरासरीला आपण मीटिंग ठेवलेली आहे सगळे प्रमुख लोक पंधरा तारखेला यायच जनवादीसाठी जो फंड जमा केला पैसे जमा केले अधिवेशनाला मेंबरशिप केली सगळी घेऊन यायची हे सगळं आपल्यासमोर काम आहे आणि मग येणाऱ्या काळामध्ये हे जे निवडणूक गावा गावा पाड्या पाड्यामध्ये जे सगळे स्थानिक प्रश्न पूर्ण ताकदीने आपल्याला उचलून हाँ लाल बाउटा, हाँ हा लाल बावठा हा खरोखरच आज जनतेचा कैवाडी आहे घोरगरीबाचा कारण हार आहे हे आपल्याला सगळ्या जनतेला जसं आपण दाखवून दिलं हे आपल्याला दाखवायचे आज ही सभा हजारो लोक आले कुठल्याही इतर पार्टीने तर तुम्हाला सांगतो प्रत्येक माणसाला पाचशेची नोट दिली असती की नाही दिल्ली असती की नाही खरी गोष्ट की नाही तुम्हाला कोणाला एक नवा पैसा दिला का उलट तुम्ही ट्रक टेम्पो बाकी पिकअप स्वतः आपण पैसे देऊन आलो की नाही आपण स्वतः देऊन आलो हे आहे आपलं जे अत्यंत महत्वाचा वारसा शामराव परवळेकरांनी घालून दिलेला गोदावरी परवळेकरांनी घालून दिलेला कृष्णा खोपकरांनी घालून दिलेला कॉम्रेड लहानू कोम कॉम्रेड बारक्या मांगार कॉम्रेड रतन बुदर कॉम्रेड जेठ्या गांगड हे जे सगळे आपले मोठमोठे नेते होते यांनी हे सगळं केलेलं आणि म्हणून हा लाल बावठा येणाऱ्या काळामध्ये अनेक पटीनी जास्त मजबूत करूया मला खूप चांगलं वाटलं या ठिकाणी तरुण चांगल्या संख्येने आलेले महिला मोठ्या संख्येने आलेल्या आहेत ही एक आणखी या सभेची एक अत्यंत चांगली गोष्ट आहे आणि सगळ्या तालुक्यांनी पूर्ण जोर लावून आपण इथे आणलात या ठिकाणी आपलं वाड्याच नवीन ऑफिस हे आपण इथे पार्टीच्या जिल्हा कमिटी घेऊ जनसंघटनांच्या मीटिंग घेऊ शिबिर घेऊ अशा पद्धतीने हे खरोखरच कॉम्रेड बारक्या महागाट भवन हे लाल बावट्याच्या चळवळीचं अत्यंत महत्वाचं केंद्र आपण केल्याशिवाय राहणार नाही हुतात्मा दिनाच्या दिवशी आपण याच उद्घाटन केलं आणि म्हणून नक्कीच हे आपलं ठिकाण हे आपल्या येणाऱ्या चळवळीला नवीन एक आपलं देणार ठरेल याच्या पुढे जवारच जोरदार ऑफिस आपल्याला बांधायचं आणि आपल्या जिल्ह्याचं ते आपल्याला बांधायचं आहे आपल्याला जवाहरच्या कार्यालयाला कॉम्रेड रतन बुधर भवन हे नाव आपल्याला द्यायचं आहे त्या ठिकाणी कॉम्रेड रतन बुधर आणि बारक्या महांगार हे खरं म्हणजे झुड्या भावासारखे होते आम्हाला प्रचंड आदर आहे आणि म्हणून हे असे हे सगळे लोक ज्यांनी संबंध आयुष्य दिलं प्रचंड मोठं काम केलं ऑफिसचं नाव आपण ठरवूया बाकी सुद्धा वेगवेगळ्या तालुक्यामध्ये चांगली आपली कार्यालय पण कार्यालय केव्हा आधी जनते म्हटलं काम जनतेमधला संबंध आणि त्या संबंधांच्या नंतर मग कार्यालय अशा तऱ्हेचं आपण करूया येणाऱ्या काळामध्ये लाल बावट्याला एक जबरदस्त ताकदवान अशी एक शक्ती आपल्या ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये बनवूया एवढंच आपल्याला आवाहन करतो आणि आपली रजा घेतो धन्यवाद इनकिलाफ जिंदाबाद